नमस्कार, मी सुगरण मालवणी मेघामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण shankarpali बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत अशी shankarpali, तोंडात घालताच लगेच विरघळत अशी मस्त अगदी khuskhushit shankarpali अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवूक पण एकदम सोपी आणि तेवढीच चविष्ट अशी ही shankarpali लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा माझ्या सांगितलेल्या पद्धतीने. आपण आज वेगळ्या पद्धतीने अशी बनवणार आहोत. ते बघा पटकन खुसखुशीत अशी ही shankarpali कशी तुटली बघा पटकन, कारण ही अगदी खुसखुशीत झालेली आहे. shankarpali बनवूक आपण घेऊया आहे मैदो. तर 1 किलो मैदो घेतलेला आहे, पाव किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे पाव लिटर आणि तूप घेतलेलं आहे वितळवून 1 कप म्हणजे 225 ग्रॅम आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता आपण आधी पीठ मळून घेऊया. तर वेगळ्या पद्धतीने आज आपण असं पीठ मळणार आहोत, ज्यामुळे करंजीना अगदी shankarpali खुसखुशीत होईल. तर त्यासाठी हे घेतलेला मी मोठ्या परातीत तूप आणि तुपामध्ये आपण घालणार आहोत पिठी साखर आणि ही पिठी साखर आणि तूप आपण मस्त असं हाताने फेटून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही वनस्पती डालडा येतो ना, तर आपण घेतलाच तरी चालेल. तर आता बघा असं मस्त असं फेटून घ्यावायचं, अगदी हलक्या वयसर फेटून घ्यावायचं आपणाक ह्या तूप आणि साखर अगदी चांगली फेटून घेतल्यामुळे काय होईल, मस्त अशी shankarpali आपली खुसखुशीत होता. तर तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, तुमका लय आवडत ही shankarpali आणि तोंडात टाकताच विरघळत, अगदी दात नसलेली लोकं पण खातील एवढी मस्त खुसखुशीत होता ही shankarpali. पीठ चांगला तूप आणि साखर आपण व्यवस्थित फेटून घेतलेली अगदी बघा मस्त अगदी त्यासारखी झालेली आहे, श्रीखंडासारखी दिसतं की नाही ते बघा, मस्त अगदी फेटून घेतलं आहे. तर आता ही फेटून जेव्हा 5 ते 6 मिनटं आपण कशी फेटून घ्यावायची आहे, म्हणजे त्याचं कलर पण एकदम हलकं सफेद असं होता आणि हलकी एकदम वजनानं पण होता. तर आता थोडा हलका झाल्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालूचं. तर 1 कप दूध मी घेतलेला हा. आता दूध मेजरमेंटसाठी तुम्ही घरातलं खायचं पण कप किंवा वाटी काहीतरी घ्यावा, ज्यांनी सगळं साहित्य मापून घ्यावं, म्हणजे तुमची पण करंजी ना मस्त अशी खुसखुशीत होईल. आता दूध, तूप आणि साखर चांगला असं फेटून घेऊया, एकजीव होईपर्यंत फेटून घ्यावायचं आहे आपणा. आता तूप मी सगळ्या फेटून घेतल्यावर लगेच आपण याच्यात मैदो घातलेलो. आता मैदो पण बघा 1 किलोमध्ये 8 कप असे बसतात मेजरिंग कप. आता तुम्ही घरातलं खायचं तरी कप घेऊन मोजला असतं तर तुमच्या 9ची 10 पण होती, 8ची 10 पण होती, पण परफेक्ट अगदी मोजून घ्यावा असा.
आता बघा, पीठचा थोडा थोडा जेवढा ते आपण तूप, दूध आणि साखर जेवढी फेटली आहे ना, त्याच्यात जेवढं मावा तेवढंच मैदो घालूचं. म्हणजे पाणी वरसून किंवा दूध वरून अजून आपण घालूचं नाही, त्याच्यातच आपण मळून घ्यायचा. त्यामुळे एकसाथ मैदो न घालता थोडं थोडं लागत तसं घालून घ्यावा. आता माका पूर्ण 1 किलो मैदो सगळं लागलेलो हा, कारण आपण मळताना आपणाक समजतं ना अजून मैदो हयो की नाही तो, तर मग तशा हिशोबाने मी घातलेलो आहे. तर तुम्ही पण तसंच बघून बघून घाला. बघा, बरोबर तेवढं मैदो लागलेलं 1 किलो. 1 किलोच्या प्रमाणाचा मी सांगितलेलं आहे तुमका, तर तुम्ही तसेच बनवून बघा आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको तुमका ही shankarpali कशी वाटली. आणि मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू पण विसरू नका. सोबतच तुमच्या ओळखीच्यांका पण सांगा, म्हणजे ती लोकं पण बघतील. तर पीठ बघा एकदम अगदी असं मऊ होत नाही, थोडासा ओबडधोबडच राहता, कारण आपण याच्यामध्ये दूध तूप घातलेला, त्यामुळे ते एकदम स्मूथ असा होत नाही. तर त्याच्यातलं थोडंसं गोळं घ्यावायचो, थोडं जरा जास्तच घ्यावायचं मोठं असं भाकरी घेता ना त्याच्यापेक्षा थोडं मोठं घ्यावायचं आणि आपण असं त्याची आता पोळी लाटून घ्यायची हा. आता पोळपाट आणि लाटणीवर आपण याची पोळी लाटून घेऊया. तर लाटताना आपणाक ना नाही तुपाची का किंवा पिठाची पण गरज नाही, कारण आपण याच्यात तूप घातलेलं आहे व्यवस्थित, त्यामुळे ही पोळी आपणच अशी अशीच लाटायत आणि थोडी जाडसरच लाटायची आपणा, कारण दुकानात जसे भेटत ना चौकोनी मोठं shankarpali तसे आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी थोडीशी जाडसर अशीच पोळी लाटून घ्यावायची. बघा, अजिबात पोळपाटा किंवा लाटण्यात चिपकत नाही, मस्त निघता बघा, कारण तुपाचं आणि दुधाचं प्रमाण एकदम बरोबर झालेला. तसा पोळपाट हलगत हलगत फिरवीत आपण लाटून घेऊया. किती जाडीची लाटूची आहे ती पण मी तुमका दाखवते. आणि मस्त अगदी मार्केटात जसे भेटत ना बाजारात दुकानातून तसे एकदम khuskhushit shankarpali अगदी सोप्या पद्धतीने बनवूचा मी तुमका दाखवलंय. तर तुम्ही पण या दिवाळीत बनवा. बघा, एवढ्या जाडीची अशी ही पोळी लाटून घेतलेली. आता आपण एका चौकोनी करूचा, ते बाजूचे ओबडधोबड जे साईज साठ आहे ना ती काढून घेऊया असे काट आणि त्याका चौकोनी शेप देऊया चपातीक आपल्या, म्हणजे आपला कट एकसारखी करता येते सगळ्या बाजूने. तुम्ही असं सूर्याऐवजी चिरणा असतात त्यांनी कट केला तरी चालेल. तो शेप तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमका चौकोनी आवडत नसतात तर शंकरपाळीचा जो शेप असता ना तर तो दिला तरी चालत. तर मी हे शंकरपाळीचं अगदी चौकोनी पद्धतीचे कट करून घेत आहे. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी तशी हई जशी हई तशी तुम्ही ठेवा. तर मी अगदी मीडियम साईजचे असे shankarpale कट करून घेत आहे. बघा, कापतात पण बघा एकदम सोप्या पद्धतीने इझिली कापले जातात. अगदी खूप चविष्ट लागतं ते. अगदी तेल तळताना पण तेलात फुटायचे नाही, तर तेलात घातल्यानंतर काय होतं लगेचच विरघळावं लागतं. तर तेलात विरघळू नये म्हणून काय करायचं तर आपण मी तुमका सांगणार आहे. तर मी जेवढे जेवढे टिप्स सांगते ना करूचं व्यवस्थित, तसं तुम्ही जर केलं तर तुमचे पण करून shankarpali मस्त अशी khuskhushit होतील बघा. तर एवढ्या जाडीचे आपण असे हे shankarpale कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण तळून घेऊया.
अगदी ते सोडून घेऊया पोळपाटावरचे आणि तळून घेऊया. तेल पण चांगला मी तापण ठेवलेला, कढईत तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलेला. तेल गरम करून घ्यायचा चांगला गरम हात जोराच्या गॅसवर आणि मग कमी करायचं गॅस. आणि गॅस कमी करून थोडे थोडे shankarpale त्याला सोडायचे आणि 2 मिनटं तरी त्या शंकरपाळ्यांका अजिबात हलवायचा नाही, जसे हत तसेच राहून देत. म्हणजे 2 मिनटं काय होतं, shankarpale चांगले सेट होतात आणि मग ते नंतर कुस्करत नाही. आधी अजिबात त्यांका झारो किंवा काय पण लावायचं नाही, तसेच राहून देत अगदी तेलात तळीत. 2 मिनटं काय होतं, त्यांचं जे लेअर असतं ना, पदर सुटतं, ते पण सुटतात आणि व्यवस्थित कडक पण होतं. एका साईडून तळली गेल्यावर बघा मस्त अजी दुसऱ्या साईडने तळायची. म्हणजे असं केलं तर तेलात काय काय विरघळतात बघा करंजो, कारण त्याका झारू लगेच लावलं की करंजो shankarpali विरघळक लागतात, त्याच्यामुळे अजिबात त्यांका हलवायचं नाही. जसे आपण तळताव तसेच तळत राहून देतो. आता बघा हलक्या हाताने आपण थोडा थोडासा हलवीत हलवीत त्यांका तळून घ्यावायचं, सगळ्या बाजूने एकसारखं तळून घ्यावायचो. आणि गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आणि लो गॅस कमी गॅसवरच मस्त असे कलर यायसर, थोडं लालसर कलर यायसर तळून घ्यावायचे. थोडं कमी गॅसवर तळला मग काय होतं माहिती आहे, shankarpali मस्त आतपासून मस्त भाजले जातात, तळले जातात आणि कलर पण छान येतात. नाही तर काय होतं माहिती आहे, हाय फ्लेमवरती बाहेरसून कलर येतात आणि आतून कच्चेच राहतात आणि मग थोडं एक दुसऱ्या दिवशी तुमचे shankarpali एकदम नरम पडते नुसतं. आता बघा कलर बघा किती मस्त इलेलं दिसतं की नाही, दुकानातून आणता तसे shankarpali. तर अशाच shankarpali आपण आता तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया. एका ताटात मी काढून घेतोय. आणि shankarpale आपले तयार झालेले आहेत. अगदी दुकानात भेटतात तसे आता विकत आणूची गरज नाही, मस्त तसेच khuskhushit करून घेऊ. तुम्ही घरी बनवा आणि माका सांगा विसरू नको तुमका ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमका चांगले चांगले रेसिपी दाखवीन आणि तुम्ही पण बनवा आणि मस्त एन्जॉय करा दिवाळीमध्ये. एकदम मस्त खुसखुशीत बघा, एका बोटान तुटता एवढी ही करंजी shankarpali तयार झालेली, एकदम खुसखुशीत. याआधी पण माझ्या चॅनलवरती तुमका सगळे दिवाळीचा फराळ भेटणार, तर तो बघा आणि तुम्ही बनवा. चकली करंजी कशी बनवायची ती.